महानगरपालिकेच्या निवडणुकीची तयारी मोठ्या प्रमाणात सुरू आहे. मुंबई महानगरपालिका असतील किंवा राज्यातल्या इतर महानगरपालिका असतील, या महानगरपालिकांच्या निवडणुकीमध्ये बाळासाहेब आंबेडकरांच्या वंचित बहुजन आघाडीचा नेमका भाव का वाढतोय, त्यांना एवढा भाव का लागतोय, याची काही कारणं आहेत. कारण वंचितचा भाव वाढलाय, कोण शत्रू कोण मित्र या संदर्भामध्ये कायम बाळासाहेब आंबेडकर त्यांना मार्गदर्शन करतात. नेमका वंचितचा भाव का वाढला या संदर्भाने आज आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर खालचं काळं बटन दाबून आम्हाला सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे नवे नवे व्हिडिओज आपल्यापर्यंत येतील. तर मी सांगत होतो की महानगरपालिकाच्या आणि एकूणच स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये बाळासाहेब आंबेडकरांच्या वंचित बहुजन आघाडीचा भाव का वाढला, कारण आज मोठ्या प्रमाणामध्ये आपण पाहतोय जी काही भाजप आहे त्या भाजपमध्ये जवळपास सर्वच महाराष्ट्रातले जुने जाणते कार्यकर्ते नेते हे आज भाजपमध्ये गेलेत. खरं तर आजची भाजप ही काँग्रेस आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. आणि मग अशा पार्श्वभूमीवर बाळासाहेब आंबेडकरांच्या वंचित बहुजन आघाडीचा भाव वाढण्यापाठीमागची काही कारणं आहेत. बाळासाहेबांनी जाहीर केलंय की आम्ही भाजप सोडून कोणत्याही पक्षासोबत युती करायला तयार आहोत. मग ती मग ती शिवसेना शिंदे शिंदे शिवसेना असेल किंवा ती शिवसेना उबाठा शिवसेना असेल किंवा इकडे आपण पाहिलं तर अजितदादा पवारांचा गट असेल किंवा शरद पवार साहेबांचा गट असेल, भाजप सोडून आमचं प्रत्येक पक्षाशी जमणार आहे, आम्हाला कोणासोबत युती करायला काही काही हरकत नाही असं बाळासाहेब आंबेडकरांनी जाहीर केलेलं आहे. दुसरीकडे आपण पाहतोय की शिवसेना एकनाथजी शिंदे यांच्यासोबत चर्चा सुरू आहे जागा वाटपाच्या संदर्भाने, दुसरीकडे अजितदादा पवार यांच्याशी देखील चर्चा आहेत. आणि अशा पार्श्वभूमीवर बाळासाहेब आंबेडकरांनी काल आपण पाहिलं होतं नांदेडमध्ये त्यांनी पत्रकार परिषद घेतली, कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलं, आज सोलापूरमध्ये त्यांनी मार्गदर्शन करत आहेत. अशा पार्श्वभूमीवर बाळासाहेब आंबेडकरांचा जो भाव आहे, त्यांच्या पक्षाचा भाव आहे तो वरचेवर वाढत आहे, कारण त्यांचे कार्यकर्ते आणि त्यांचे जे काही मतदार आहेत ते त्यांच्याकडे एक गठ्ठा असल्या कारणाने अनेक पक्षाला असं वाटतं, प्रत्येक पक्षाला असं वाटतं की बाळासाहेब आंबेडकरांनी आमच्यासोबत यावं, जेणेकरून बेरजेचं राजकारण करता येईल आणि आम्हाला निवडणुका सोप्या जातील. काल आपण पाहिलं होतं की उद्धव बाळासाहेब ठाकरे असतील, राज ठाकरे असतील, यांना देखील असं वाटतं की दलित मतांचा गठ्ठा जर आमच्या पाठीशी आला, दलित प्लस मरा मराठी मते मुंबईमध्ये जर आपल्याला मिळाले तर आपल्याला फायदा होईल असं त्यांनाही वाटतं. दुसरीकडे एकनाथजी शिंदे यांच्यासोबत त्यांचे बंधू आनंदराज आंबेडकर आहेत आणि त्यांनाही वाटतं की एकनाथजी शिंदे यांच्या शिवसेनेला देखील असं वाटतं की बाळासाहेब आंबेडकरांसारखा एखादा तगडा महाराष्ट्रातला दलित नेता आपल्याकडे आला तर त्याचा आपल्याला फायदा होतो. कारण बाळासाहेब आंबेडकर केवळ एका समुदायाचं राजकारण करत नाही, तर त्यांच्या पाठीमागे या महाराष्ट्रातला जो वंचित घटक आहे तो वंचित घटक त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा असल्यामुळे बाळासाहेब आंबेडकरांचा भाव हा वरचेवर वाढत आहे. एखाद्या नेत्याचा भाव तेव्हाच वाढतो जेव्हा त्यांचे अनुयायी हे खंबीरपणे त्या नेत्याच्या पाठीमागे असतात. आणि आज आपण पाहतोय सोशल मीडियामध्ये असेल किंवा मीडियामध्ये असेल, कार्यकर्त्यांच्या, नेत्यांच्या आणि सर्वांच्या मनात एकच भावना आहे, बाळासाहेब आंबेडकर जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य असणार आहे. त्यामुळे सर्वच पक्षांना असं वाटतं की बाळासाहेबांनी आमच्याकडे यावं. परंतु काल आपण पाहिलं असेल, आजही नव्याने विजय वडेट्टीवार असं म्हणतात की बाळासाहेबांनी आमच्या सोबत यावं, त्यांची देखील इच्छा आहे, परंतु बाळासाहेब आंबेडकरांचा फिफ्टी फिफ्टीचा फॉर्म्युला त्यांना मान्य नाही असंच दिसून येत आहे. आणि मग अशा पार्श्वभूमीवर ठाकरे बंधू असतील, शिवसेना असेल किंवा इतर काही पक्ष असतील, या सर्वांना असं वाटतं की बाळासाहेब आंबेडकरांनी आमच्या सोबत यावं, कारण ज्या पद्धतीने एकशे वीस मतदारसंघामध्ये काँग्रेसला विधानसभेला फटका बसला, त्या काँग्रेसलाही वाटतं की बाळासाहेब आंबेडकर सोबत आले तर नक्कीच आपल्याला पुन्हा महानगरपालिकांमध्ये सत्तेमध्ये येता येते. कालच्या ज्या निवडणुका नगर परिषदेच्या निवडणुका झाल्या, या निवडणुकीमध्ये दोन ठिकाणी नगर अध्यक्ष आणि सत्तर ठिकाणी नगरसेवक निवडून आलेले आहेत. आणि अनेक जागा अशा होत्या बाळासाहेब आंबेडकरांच्या वंचित बहुजन आघाडीच्या की फार थोड्या थोड्या मताने पडल्या. याचा अर्थ बाळासाहेब आंबेडकरांनी आपलं अस्तित्व जाणवून दिलेलं आहे. त्यामुळे या सर्वच पक्षांना असं वाटतं की बाळासाहेब आंबेडकरांनी आमच्यासोबत युती करावी. एकशे वीस मतदारसंघ आपण पाहिले विधानसभेचे, त्या एकशे वीस मतदारसंघामध्ये काँग्रेसच्या उमेदवाराला फटका बसला. नऊ ते दहा मतदारसंघ असे होते की दुसऱ्या क्रमांकावर वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार होते. त्यामुळे या पार्श्वभूमीवर बाळासाहेब आंबेडकरांचं महत्व अधिक वाढते, कारण त्यांच्या पाठीशी जो वंचित घटक आहे, तो वंचित घटक, जो रिपब्लिकन घटक आहे, तो त्यांच्या पाठीशी खरं तर उभा आहे आणि त्यांची एक वोट बँक आहे आणि ती बँक घेऊन प्रत्येकाला वाटतं की आपल्याकडे यावं, जेणेकरून आपल्यामध्ये प्लस होईल आणि प्लसमध्ये आपल्याला सत्तेत जाता येईल. त्यामुळे बाळासाहेब आंबेडकर यांच्या वंचित बहुजन आघाडीचा भाव वाढतोय, कारण त्यांचे कार्यकर्ते आणि अनुयायी त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत म्हणून. धन्यवाद.